आयुष्यात आपल्याला असे अनेक लोक भेटतात की त्यांची कदर करून देखील आपली कदर ते करत नाहीत, आपल्याला वेळ देत नाहीत. मग अशा वेळी काय करावे? तेव्हा स्वीकारायला नका आणि नाकारायला शिका. जिथे आदर नाही तिथून उठायला शिका. माणूस म्हणजे काय? फक्त परिस्थितीने बनवलेला पुतळा आहे. सुखाचा मार्ग नसतो, पण माणसाला स्वतःसाठी मार्ग बनवावा लागतो. ज्याला ही गोष्ट समजली समाज की सुखाने त्याचा पत्ता लिहून ठेवला आहे. जिथे जितके तुम्ही त्या गोष्टीचा त्याग कराल तितकेच तुम्हाला ते मिळत जाणार. लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी विसरून जातील. मग आपण लोकांचा विचार का बरं करायचा? त्यामुळे तुम्ही लोकांची पर्वा करू नका. तुम्हाला योग्य वाटते ते करा. ज्यामध्ये तुम्ही आनंदी आहात ते तुम्ही करा. लक्षात ठेवा, जीवन तुमचे आहे स्वामी भक्तांनो, लोकांचे नाही. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी महाराजांना तुम्ही प्रार्थना करा. हे समर्था, तुला निरंतर भोळी शुद्ध भावनेने केलेली सेवा आवडते, म्हणून हे आई, आम्हाला काही ज्ञानी बनवू नको वा कोणी पंडित बनवू नको. आमच्या मनात मुखात तुझे नाम अखंड असू दे, हृदयात तुझे स्मरण असू दे आणि आमच्यावर तुझ्याबद्दलच्या बेशर्त प्रेमाने भारलेल्या तुझ्या भोळ्या सेवेची कृपा कर. आमच्याकडून निरंतरतेने तुझी सेवा करवून घे. हे समर्था, हे परब्रह्मा, तू माझा गुरु आहेस, मला तू प्रेरणा दे, मला तू मार्गदर्शन कर. अशी तुम्ही स्वामी महाराजांना प्रार्थना करा. स्वामी महाराज म्हणतात, कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर माझे नाव घेऊन स्वतःशीच संवाद साधा. मला माहीत आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे. श्री स्वामींकडे प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या. त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराज सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची नक्कीच जाणीव तुम्हाला होईल. फक्त तुम्ही कर्म चांगले करा. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा भक्तिमय संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला तुम्ही जपा.
कलीचं युग चालू आहे. करोना तर एक झलक होती, त्यातून तुम्ही शिकायला पाहिजे. कोणाचं भलं करायचं नसेल तर करू नका, पण कुणाचं वाईट विचार मात्र तुम्ही करू नका. चांगल्या विचारांनी माणूस सज्जन बनू शकतो, पण वाईट विचारांनी माणूस दुर्जन म्हणजेच दुष्ट बनायला वेळ लागत नाही. म्हणून नेहमी विचार चांगले ठेवा, नक्कीच तुमचं आयुष्य चांगले होणार. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा. स्वामी भक्तांनो, जेव्हा तुमचे मन शांत असते तेव्हा तुम्ही स्वामींच्या पावलांचा आवाज ऐकू शकता, जाणवू शकता, फील करू शकता. कधी कधी असंही वाटेल की स्वामी आपल्या प्रार्थनांचे उत्तर का देत नाहीत, पण लक्षात ठेवा की तुम्हाला होणाऱ्या वेदना ह्या स्वामींनाही होत असतात. एक मार्ग बंद झाला म्हणून निराश होऊन दुःखी कष्टी होऊ नका. स्वामी तुमच्यासाठी नेहमीच सर्वोत्तम मार्ग दाखवत असतात. काळजी करू नका, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही फक्त स्वामींवरती सर्व निशंक सोपवा आणि स्वामींवरती निशंक सोपवून नामस्मरण करा, कर्म चांगले करा. कर्म कसे करावे? देव कधीच नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आपले विचार, आपला व्यवहार, आपली कर्मच आपले नशीब लिहित असतात. नीती जर योग्य असेल तर नशीब कधीच वाईट नसते. समोरची व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवते, हीच आपल्या जीवनातील सर्वात मोठी सफलता आहे. दुःख भोगणारी व्यक्ती आयुष्यात पुढे जाऊन कदाचित सुखी होऊ शकेल, पण दुःख देणारी व्यक्ती आयुष्यात पुढे जाऊन कधीही सुखी होत नाही. तिच्या पदरी कायम दुःख आणि कष्टच भरलेले असते. त्यामुळे तुम्ही वाईट मार्ग निवडू नका. आजचा प्रवास जरी खडतर असला तरी त्याच खडतर प्रवासात तुम्ही खंबीरपणे चाला. स्वामी माऊली माझ्या पाठीशी आहे तर मला घाबरण्याचे काहीच कारण नाही. हे जर तुम्ही डोक्यात ठेवले आणि स्मरण ठेवून जर तुम्ही त्यानुसार जर चालले तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. कारण साक्षात स्वामी माऊली तुम्हाला त्या यशाच्या उंच शिखरापर्यंत नेऊन ठेवणार. हा विश्वास तुमचा तुमच्या देवावरती, स्वामी महाराजांवरती असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन एका व्यक्तीला शेअर करा, पुण्यवंत व्हाल. विचार करण्याचे काम श्री स्वामी समर्थ महाराजांवर सोडून द्या. नामस्मरण करण्याचे काम आपण करूयात. चिंता करण्याचे काम महाराजांवरती सोडून द्या. चिंतन करण्याचे काम आपण करूयात. मेवा देण्याचे काम श्री स्वामी आई करतील, आपण सेवा करूयात.
इलाज करण्याचे काम श्री स्वामी महाराजांवर सोडून द्या, श्रद्धा ठेवण्याचे काम आपण करूयात. म्हणून स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ म्हणा हा जन्म नाही पुन्हा, श्री स्वामी समर्थ म्हणा हा जन्म नाही पुन्हा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख उरलं नसतं बाळा, आणि दुःखच जर उरलं नसतं तर सुख कोणाला कळलं असतं. त्यामुळे तू दुःखाला कवटाळून बसू नकोस. तुझाही एक दिवस नक्कीच येणार आहे, विश्वास ठेव. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एका प्रकारचे कर्ज आहे ज्यामुळे तात्काळ सुख मिळतं, पण आयुष्यभर त्याची परतफेड आपल्याला करावी लागते. त्यामुळे तुम्ही सत्याची कास कधीही सोडू नका. जीवनात तुमच्या कोणीही कितीही तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका स्वामी भक्तांनो. कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरात नाही. त्यामुळे महाराजांवरती विश्वास ठेवा. वाईट संगती तुम्ही करू नका, वाईट मार्ग तुम्ही निवडू नका. स्वतःच्या खऱ्या स्वरूपात राहण्याचे सहज सोपे साधन म्हणजे नाम होय आणि ते नाम म्हणजे श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली म्हणतात, बाळा मी कोणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. फक्त एकमेवचेच अस्तित्व आहे, मी कोणापासून वेगळा नाही. तू सुद्धा माझ्या अस्तित्वाचा अंश आहेस बाळा, त्यामुळे तू माझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवू शकतोस. स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ.